शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपल्या गन्ना मास्टर किटमधली पहिली फवारणी आपण ह्या प्लॉटला घेतोय. ह्या प्लॉटचं वय जवळपास आज 31-32 दिवस झाले. 11 नोव्हेंबरला आपण ह्याची लागवड केलेली आणि आज आपण हे मास्टर बोनसची फवारणी करतोय. मास्टर बोनसची फवारणी कशासाठी करायची आहे? मास्टर बोनसच्या फवारणीमुळं ऊसाला जोमदार फुटवे येतात आणि जे जोमदार फुटवे आलेत त्याचे फुटवे ची वाढ होणं किंवा जोमदार खालनं फुटवं निघणं हे फक्त काम हे मास्टर बोनस करते. आत्ता सध्या काय होते, फुटव्यांची एक समान संख्या येत नाही किंवा एक समान फुटवे येत नाहीत, फुटवे बरेच मागं पुढं होतात. पण ह्याची फवारणी केल्यामुळं फुटवे तुम्हाला एकसारखे प्रत्येक ऊसाच्या रोपाला जवळपास 3 4 5 3 4 5 फुटवे तुम्हाला ह्या 8 दिवसात आलेले दिसतील. जिथं फुटव्याची समस्या आहे तिथं हे औषध तुम्ही जरूर वापरू शकताय, मास्टर बोनस. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की हे मास्टर बोनस बरेच शेतकरी म्हणतात हे लूज उपलब्ध होत नाही, हे आपल्या किटमध्येच उपलब्ध होतं. किटमध्ये आपल्या मास्टर बोनस येतं, master speed, master growth, root आणि लाईफ अशा औषधं येतात. तर आपण आता बघूया ही फवारणी कशा पद्धतीने करतात. चल, थोडासा नोजल मोठा आहे ह्याचा उपलब्ध नसल्यामुळं, पण ही फवारणी बघा ही अशा पद्धतीनं झाली पाहिजे. ह्याचाच व्हिडिओ परत तुम्हाला मी आता 8 दिवसानं करू इथल्या प्लॉटचा तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीनं ह्याला फुटवे येतात. जवळपास एका एकराचं काम एक 6 पंपात 5-6 पंपात होते. हे आपण <clears throat> फवारणी करण्यासाठी जे प्रमाण सांगतोय तर ते प्रमाण वापरा. एका दुसरा पंप तुमच्या शेतामध्ये एक्स्ट्रा झाला तरी चालेल. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण मागच्या एक 13 डिसेंबरला एक व्हिडिओ केलेला आणि आपलं गन्ना मास्टरचं मास्टर बोनस फवारताना या प्लॉटमधला तो व्हिडिओ होता. मी तुम्हाला त्यावेळेला म्हणलेलं आहे की 10 दिवसानं तुम्हाला मी रिझल्ट दाखवतो, मास्टर बोनसचे रिझल्ट कसे येतात. तर तुम्ही आता रिझल्ट बघा. सुरुवातीला तुम्हाला दाखवलं ह्या प्लॉटमध्ये प्रत्येक रोपाला तुम्ही बघा आता फुटव्यांची संख्या कशा आल्या. त्यावेळेला 1 2 1 2 कुठे तर फुटवे दिसत होते, आता 3 4 3 4 3 4 फुटवे तुम्हाला दिसतात. आता ह्याच्यामध्ये बघा एकूण किती फुटवे आहेत बघा, 1 2, हा एक खालना आलाय 3, हा 4, 1 2 3 4 5, म्हणजे 3 4 5 3 4 5 असे फुटवे तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसतील. मास्टर बोनसच्या फवारणीमुळं ह्या गोष्टी तुम्हाला दिसतात की फुटव्यांची संख्या एकदम चांगल्या पद्धतीने येत्या, फुटव्यांची येण्याचं प्रमाण वाढतंय. म्हणजे आज लागणी 11 नोव्हेंबरची लागण आहे, म्हणजे आज बघितलं तर जवळपास 40 दिवसाच्या आसपास लागणीचं वय झालं म्हटलं तर चालेल. तर 40 दिवसाच्या लागणीमध्ये तुम्हाला 4 5 4 5 4 5 6 फुटवे आहेत. ही आपल्या पाडेगाव संशोधन केंद्रानं रिलीज केलेली 13007 नावाची जात आहे. फुटवे एकदम चांगले आहेत. मास्टर बोनसच्या फवारणीमुळे ह्या गोष्टी तुम्हाला दिसतात. तर आपल्या आत्ताच्या ज्या लागणी आहेत, आता उन्हाचा काळ चालू होणार आहे, फुटव्यांची संख्या कमी मिळत्या, तर मास्टर बोनसचा वापर जरूर करा. फक्त मास्टर बोनस हे आपल्याला सेपरेट मिळत नाही, ते आपल्याला आपल्या गन्ना मास्टरच्या किटमध्येच मिळतं. तर गन्ना मास्टरचं किट आपल्या लागणीला जरूर वापरा, त्याचा फायदा तुम्हाला होईल. धन्यवाद.